हाय फ्रेंड्स, मी वर्षा. आज आपण मस्त असा चॉकलेटी केक पाहणार आहोत. तर पहिल्यांदाच मस्त असा चॉकलेटी केक बनवला आहे. भरपूर व्हिडिओ अपलोड केले पण केकचा व्हिडिओ आजपर्यंत अपलोड नाही केला. पहिल्यांदाच बनवला आणि तोच व्हिडिओ मी अपलोड केला आहे. कोणताही प्रेमिक्सचा वापर न करता बिस्किटपासून मस्त असा चॉकलेटी केक बनवला आहे. यामध्ये ना मैदा घातला आहे, ना बेकिंग पावडर, ना कोको पावडर, ना अंडा, न तेल, ना कोणतंही इसेन्स. फक्त 3 वस्तूपासून मस्त असा हा सुपर टेस्टी केक बनवला आहे. तर पोरांना शाळेला सुट्ट्या आहेत, तर तुम्ही बी नक्की हा बनवून बघा. खूप छान होते आणि एकदम पटकनी होते. भरपूर अशा टिप्स सांगणार आहे आणि ट्रिक्स सांगणार आहे, जेणेकरून तुमचं काहीच नुकसान होणार नाही आणि मस्त असा हा सॉफ्ट आणि टेस्टी केक खायला तुम्हाला मिळेल. आता हा थोडासा टेस्ट करून दाखवते मी तुम्हाला. एकदम छान झाला आहे. तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा, बेल आयकॉनला हे प्रेस करा. जेव्हा बी मी व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल. केक बनवण्यासाठी 4 बिस्किटचे पुडे घेतले, डार्क फॅन्टसी. आता हे फोडून घेते. तुम्ही हा केक ओलिओ बिस्किटनं बी बनवू शकता. त्याची जी क्रीम आहे ते व्हाईट काढून घ्यायची. तर या बिस्किटाची क्रीम काढून नाही घ्यायची. हे बिस्किट आपल्याला क्रीम सुगट घ्यायच्यात. आता याचे तुकडे करून घेतले. आता एक मोठं मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये आपल्याला हे टाकायचं आहे. पूर्ण टाकून घेते. आता मिक्सरच्या भांड्याचं झाकण लावून हे मिक्सरमधून आपल्याला फिरून घ्यायचं. आता हे फिरून घेतलं. शक्यतो जेवढं बारीक होईल तेवढं बारीक करून घ्यायचं. आता यामध्ये एक फुल वाटीवरून दूध घालते. आता परत मिक्सरचं भांडं लावून झाकण लावून आपल्याला हे मिक्सरमधून फिरून घ्यायचं. आता हे फिरून घेतले. हे असं मस्त असं बेटर झालं आहे. आता एक भांडं घेऊया. एकदम छान झालं. या भांड्यामध्ये काढून घेते. एकदम घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही पाहिजे. तुम्हाला वाटलं जास्त घट्ट झालं की त्यामध्ये थोडंसं दूध टाकायचं, फिरून घ्यायचं. आता हे ठीक झालं. आता याच्यामध्ये टाकायची गरज नाही आहे. आता एक विनो घेतली, हे टाकते. याच्यावरती थोडंसं दूध, हे मिक्स करून घेते व्यवस्थित यामध्ये.
आता या मिश्रणमध्ये विनू व्यवस्थित मिक्स केली. आता केक बनवायचं हे भांडं घेतलं. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही चहाचं पातेलं या कोणतंही स्टीलचं भांडं घेऊ शकता. आता बटर पेपर घेतला, असं पेनाने आखून घेते. हा बटर पेपर आपल्याला या भांड्यामध्ये ठेवायचा. जे केकाचं मिश्रण आहे ते चिपकलं नाही पाहिजे भांड्याला. थोडंसं तेल लावून घेते, त्याच्यावरती हा बटर पेपर टाकते, वरतून पण थोडं तेल लावते. आता हे जे मिश्रण आहे हे टाकून देते. आता थोडंसं असं टॅप टॅप करून घेते. आता आपण केक बनवायसाठी ठेवूया. तर गॅस पहिलेच चालू करून ठेवलती मी आणि तवा गरम करून ठेवलता. आता 3-4 मिनटं झाले. आता हे केकाचं भांडं ठेवलं याच्यावरती आणि याच्यावरती आपण झाकण ठेवूया आणि 20-25 मिनटं मस्त मध्यम गॅसवरती जो केक आहे आपला तो होऊ द्यायचा आहे आपल्याला, झाकण नाही उघडायचं. एक वाटी क्रीम घेतली, तोपर्यंत आपण क्रीम तयार करून घेऊ आणि हे मस्त असं मशीननं फेटून घेऊ. आता हे छान अशी फेटल्या गेली, एकदम पातळ नाही करून घ्यायची. आता 25 मिनटं झाले आहे. जो केक आहे आपला तो मस्त असा झाला आहे. ते एक चाकू नाही तर चम्मचनं असं टोचून बघायचं, नाही तर हाताने असं चेक करून बघायचं. हा एकदम मस्त झाला आहे. याला बघून छान समजतं मधामध्ये ओलं नाही आहे, हाताला चिटकत नाही आहे, म्हणजे केक आपला व्यवस्थित झाला आहे. आता थोडा वेळ थंड व्हायसाठी ठेवला आणि नंतर हे आपल्याला मस्त असा कट करून घ्यायचा. पहिले चाकूनी चारी बाजूनी असा ढिला करून घ्यायचा, मोकळा करून घ्यायचा. आता आपण हा काढून घेऊ. आता हे बघा, मिश्रण काही चिटकलं नाही आहे भांड्याला. आता हा जो बटर पेपर आहे हा आपण काढून घेते. आणि यामध्ये आपण काही तेल वगैरे पण नाही टाकलं. तुम्ही बघू शकता मस्त हा केक झाला आहे बिस्किटपासून.
आता आपण याला कट करून घेऊया. तर या 3 लेअर नाही, 2 लेअरमध्ये कट करून घेऊ आपण हा केक. तर मी एवढी स्पर्ट नाही आहे की लगेच चाकूने पूर्ण केक कट करून घेईन. तर पहिले मी चाकूने असा पूर्ण गोल साईजनं असा कट मारून घेते फक्त. पहिल्यांदाच केक बनवत आहे तर तुटून जाईन, नाही तर कमी जास्त कट केल्या जाईन. तर आपण धाग्यानं कट करूया. तर चाकून मस्त असा गोल साईजनं थोडा चाकू मारून घेतला आणि त्याच्यावरतीच धागा ठेवू आणि धाग्याने कट करून घेऊ. धाग्यानं एकदम सिंपल तरीकेनं काटल्या जाते आणि व्यवस्थित बी तुम्ही बघू शकता छान धागा काढून घेते. डार्क चॉकलेट घेते. आता याला आपल्याला एकदम बारीक बारीक कट करून घ्यायचं आहे. असं चाकूनी बारीक बारीक कट घ्यायचं म्हणजे वितळीन लवकर. हे बघा, एवढं करून घेतला कट. आता एका भांड्यामध्ये घेऊन घेते. आता अर्ध बारीक केलेलं चॉकलेट हे अर्ध टाकते, नंतर घेऊन मग. आता यामध्ये थोडंसं गरम दूध, नाहीतर तुम्ही गॅसवरती पाणी गरम करायसाठी ठेवायचं आणि वरती सांडसनं पकडून हे वाटी असं वरती धरून पण करू शकता. पण हे एकदम सिंपल आहे, एकदम बारीक बारीक कट करून घ्यायचा चॉकलेटले आणि त्याच्यामध्ये गरम दूध टाकलं की लगेच वितळते. हे बघा एकदम. आता हे जे उरलेलं आहे हे पण दिलं टाकून आणि असं फिरून घ्यायचं. 2-3 मिनटामध्येच एकदम मस्त असं चॉकलेट वितळून जाते. हे बघा, काहीच यामध्ये आता गाठागिठा नाही आहे. आता हे साईडला ठेवूया. आता जी क्रीम आहे ते फेटून घेतली ती फ्रीजमध्ये ठेवली होती मी, तर ते आणली आणि त्याच्यामध्ये थोडंसं चॉकलेट टाकते आणि हे मिक्स करून घेते. तुम्हाला वाटलं तर टाकायचं चॉकलेट, नाही बी टाकलं तरी चालेल, पण टाकलं की असं चॉकलेटसारखा थोडासा हलकासा कलर येते. आपला चॉकलेटी केक आहे, ते क्रीम पण चॉकलेटीसारखी दिसते. आता आपण केक तयार करून घेऊया. तर हे केक ठेवायचं घेतलं आणि त्याच्यावरती थोडीशी क्रीम लावली. आता जी वरची बाजू आहे ते घेतली पहिले आणि अशी उलटी ठेवली. आता यामध्ये थोडंसं साखरचं पाणी, साखर नाही घ्यायची, फक्त वरवरचं असं गोड पाणी घ्यायचं. जे जो केक आहे आपला मस्त असा गोड होते. असं चम्मचनं टाकायचं थोडंसं. आता याच्यावरती क्रीम, आता याच्यावरती थोडंसं चॉकलेट, चॉकलेटचा वापर तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता, जास्त पण टाकू शकता. आता हे असं थोडंसं फैलून घेते. आता हे दुसरी लेअर. आता याच्यावरती पण थोडंसं साखरचं पाणी, शुगर सिरप म्हणतात त्याला, थोडंसं टाकायचं. आता याच्यावरती क्रीम. तर हे पण व्यवस्थित अशी पसरून घ्यायची. आता याच्यावरती चॉकलेट. आता हे पण व्यवस्थित असं पसरून घ्यायची. जी खालची बाजू आहे ते पण अशी व्यवस्थित करून घ्यायची. असं खालच्या बाजून असं क्लीन करून घेतले की थोडी फिनिशिंग दिसते आणि केक पण जरा छान दिसतो. आता मी पहिल्यांदाच बनवला तरी पण थोडीशी फिनिशिंग दिसत आहे. आता याच्यावरती आपण चॉकलेट टाकूया. तर ही पन्नी घेतली क्रीमची, तर यामध्ये चॉकलेट टाकते आणि असं किनाराईनं चॉकलेट लावते. पूर्ण वरती बाजू पण आपल्याला पूर्ण चॉकलेटची भरून घ्यायची आहे. आता पूर्ण वरती चॉकलेट टाकून घेते. असं दिलं टाकून की पूर्ण ते खाली वितळून जाते, म्हणून पन्नी घेतलं आणि असं टाकून घेतलं. आता हे वरच्या बाजूनं पूर्ण मस्त असं चॉकलेट दिलं टाकून. तर परत थोडीशी फिनिशिंग असं खालच्या साईडनं करून घ्यायची. खालच्या बाजूनं पण चॉकलेट लागलं पाहिजे. आता हे वरती दिलं आहे चॉकलेट, हे जास्त वितळलं नाही पाहिजे, त्यासाठी चॉकलेटला जास्त पातळ नाही करून घ्यायचं, थोडं घट्टच ठेवायचं आणि गरम गरम नाही टाकायचं, गरम गरम पातळ असते. थोडा वेळ साईडला ठेवलं की ते थंड होते आणि घट्ट होते, तेव्हाच टाकायचं. ह्या बारीक बारीक गोष्टी नाही केल्या आपण की मग आपलं थोडं नुकसान होऊन जातं.
आता आपण हे थोडा वेळसाठी फ्रीजमध्ये ठेवूया हा केक, म्हणजे जे चॉकलेट आहे ते असं जास्त वितळणार नाही खालती. आता क्रीमसाठी हे परत पन्न्या घेतल्या आणि हे 2 नोझल घेतले. आता यामध्ये आपण क्रीम टाकूया. क्रीम पण फेटून घेतली की फ्रीजमध्ये ठेवायची, नाही तर ते पातळ होते बाहेर ठेवली की. आता ह्या फ्रीजमधून चॉकलेट केक घेऊन आली मी. आता याच्यावरती आपल्याला हे असे फ्लावर करायच्या. जास्त डिझाईन तुम्हाला येत नाही, पण जे येते तेवढेच तुम्हाला दाखवते मी. ही अशी डिझाईन काढून घ्यायची. तर नक्की तुम्ही पण हा चॉकलेटी केक घरी बनवून बघा, बिस्किटपासून खूप छान होते. आता हे फ्लावर मला थोडे छोटे छोटे दिसत होते, तर आणखी थोडेसे मोठे दिसासाठी परत त्याच्यावर असा एक हात फिरवून घेते. आता हे खालच्या साईडनं थोडीशी डिझाईन करूया बारक्या नोझलनी. खालच्या बाजूची जी केकाची डिझाईन आहे ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही केकाला असे देऊ शकता. मला जे येते मी ते बनवते आहे. याला काहीच वेळ लागत नाही, एकदम साधी सोपी डिझाईन आहे. तुम्ही आरामशीर पहिल्यांदा बी बनवत असाल ना तर तुम्हाला येऊन जाईल, कारण की मी पण पहिल्यांदाच हा केक बनवत आहे. आता हे चोको चिप्स हे घरी बनवले आहे मी, त्याचा व्हिडिओ पण मी अपलोड केला आहे, तर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही बघू शकता. तर हे पहिलेच असे घरी बनवून ठेवले की मग केव्हा पण आपण केक बनवतो तर तेव्हा टाकायला कामा येतात, विकत आणायची गरज नाही. आता हे थोडेसे असे मधामध्ये टाकून घेतले आणि साईडनं पण असे लावून घेतले. असे थोडेसे असे शिपडून घ्यायचे, चिटकून जातात ते. ते पण बिस्किटचे बनवले आहे, 5 की 10 रुपयाचे बिस्किट आणून झाले. तर व्हिडिओ बघायचा असेल तर नक्की बघा. आता हे जी चेरी आहे ठेवली आहे वरती. तर नक्की हा एकदम साध्या सोप्या तरीकेनं तुम्हाला हा केक बिस्किटचा बनवला आहे. प्रेमिक्स वापर नाही केलं, ना कोको पावडर ना मैदा ना काही, फक्त बिस्किटपासून बनवला आहे आणि विनू घातली त्यामध्ये. तर नक्की बनवा, तुम्हाला पण हा केक एकदम साध्या सोप्या तरीकेने मी बनवला आहे, तुम्ही पण बनवा आणि याचा टेस्ट एकदम जबरदस्त येते. पोरांना शाळेला सुट्ट्यात तर घरी काही ना काही पाहिजेच मुलांना, तर हा बनवून द्या, त्यांना खूप खूप आवडेल. तर हे साईडनं पण थोडीशी डिझाईन लावून घेते. तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, ही जी डिझाईन बनवली आहे मी तुम्हाला कशी वाटली ते पण कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर.